नमस्कार, मी सपना बजाज, पोलीस रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. ज्ञानवर्धिनी गुरुकुल इंग्लिश स्कूलच्या नूतन इमारतीचे उद्घाटन क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी राजेश्वर निटुरे, बिपिन पाटील, बालाजी धमनसुरे, मारुती लांडगे, सुदर्शन पाटील, चंद्रशेखर पाटील इत्यादी प्रमुख अतिथी उपस्थित होते. प्रास्ताविक गोपाळ पाटील यांनी केले. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून लातूर जिल्हा बंदची हाक दिली होती. उदगीर तालुक्यामध्ये बंद कडकडीत पाळण्यात आला. दिव्यांग प्रवर्गातील शासकीय कार्यालयात नोकरी मिळवलेल्या सर्व कर्मचाऱ्यांची पुन्हा एकदा वैद्यकीय चाचणी करावी अशी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मागणी करण्यात आली आहे. उदगीर शहरातील बनशेळकी परिसरात कोणतेही अधिकृत वैद्यकीय प्रमाणपत्र नसताना देखील वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या डॉक्टरवर गुन्हा दाखल. डॉक्टर आणि त्याच्या सहकाऱ्याला गर्भपात करताना पोलिसांनी ताब्यात घेतले.
सरकारी दवाखान्यात मी अ, वैद्य आहे, कार्यरत आहे. अ, मा ढेले सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज इथं धडक मोहीम केलेली आहे. आम्हाला असं माहिती करण्यात आली का इथं अवैध गर्भपात होतात असं या इथं त्या क्लिनिकमध्ये. मग आम्ही आमचं पथक व पोलिसांचं पथक आम्ही मिळून इथं जेव्हा धडक मोहीम केली तर इथं आम्हाला पेशंट भेटला. म्हणजे पेशंटवर गर्भपात चालू होता आणि पेशंट कळामध्ये होता, तडफडत होता, तिच्या अंगावर रक्तस्राव चालू होता, पेशंटला खूप खोकला होता, ताप होता. मग आम्ही तिचे रिपोर्ट तपासले मी, तर रिपोर्ट म्हणजे ती अ, जवळजवळ साडेतीन ते चार महिने गरोदर होती. त्या तिला विचारलं तर तिला पहिले एक मुलगी आहे दोन वर्षाची. मग तिला अ, मी आम्ही घटनास्थळी आम्ही हे बघितलं, निरीक्षण केलं तर ते ॲबॉर्शनच्या खूप प्रमाणात तिथं गोळ्या सापडल्या. पेशंटला त्या काही गोळ्या वापरल्या होत्या, त्या पेशंटच्या बकेटात होत्या. पेशंटला जे रक्तस्राव झालं होतं ते रक्ताच्या गाठी होत्या बके- बकेटात. आणि असं ते सलाईन जे होतं त्याच्यामध्ये इंजेक्शन होतं ते पिटोसिन नावाचं, जे पेशंटला कळा येऊन तिला ॲबॉर्शन प्रोसेस चालू होती. जे की हे फक्त एक साधं एक नॅचरोपॅथी डॉक्टरचं क्लिनिक आहे आणि इथं हे सगळं ॲबॉर्शन प्रोसेस चालू होती. पर्सन तर क्वालिफि क्वालिफाईड नाही, पण प्लेस तर नाहीच क्वालिफाईड, सेंटर रजिस्टर नाही आणि त्यांना अशी परवानगी नाहीच. आणि परवानगी ते सोडून त्यांनी गर्भपात, इलिगल गर्भपात करताय. म्हणजे बारा आठवड्याच्या वर जे आहे, जिथं आपण शंका येते आपल्याला की मुलगी आहे म्हणून गर्भपात होतो, तर त्या अनुषंगाने कार्य चालू आहे असं पूर्ण शंका येत आहे. तर हे खूप मोठं काहीतरी इथं खूप दिवसापासून चालू आहे असं नाही, कारण डॉक्टरांच्या सोबत बोलल्यानंतर डॉक्टर खूप कॉन्फिडन्सली सांगत होते की ह्याचं गर्भपात आता होईल वगैरे, यांना असं असं कळ्याचे औषध दिलेले आहेत मी, त्यांनी सांगितले. तर हे सगळं ढेले सरांच्या मार्गदर्शनाखाली मोहीम झालेली आहे व त्यांना आणि आमचे एम एस सर आता आलेले आहेत, दोडके सर, त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून हे आता उघड केलेलं आहे. आता याच्यामध्ये अ, त्यांनी अवैध गर्भपात, पी सी पी डी अंतर्गत इलिगल म्हणजे एक्स डी करून झालेला अबॉर्शन दिसतोय. तर याचा पूर्ण तपास होणं खूप आवश्यक आहे पोलीस पथकाकडून आणि सगळं व्यवस्थित तपास झाला तर खूप महिलांचे जीव वाचतील इथून पुढे, ज्यांना पहिली मुलगी आहे आणि ज्यांचे जीव आता असं काही प्रेशरमुळे, सामाजिक प्रेशरमुळे धोक्यात चालले आहे. तर मला वाटतं आम्ही त्या पेशंटला सरकारी दवाखान्यात हलवलं आहे व तिथं तिची पूर्ण ट्रीटमेंट चालू केलेली आहे.